त्या औरंग्याला सुटकेचा श्वास घेताच आला नाही. थोरल्या महाराजांच्या निधनानंतर सुटकेचा श्वास घेण्याआधीच बादशहाकडे एक खबर आली. "शेर तो नहीं रहा लेकिन शेर का छावा अभी जिंदा है." आणि बादशहाच्या डोळ्यासमोर ते आठ नऊ वर्षाचं मूल आलं. जिथे सर्व आपल्याला कुर्निसात करितात तिथे ते लहान मूल आपल्या डोळ्यात डोळे घालून तांडव घालत होतं आणि बादशहाच्या हातातली मोत्यांची माळ जड पडू लागली. त्याला भनक लागली होती त्याच्या आयुष्याच्या, त्याच्या बादशाहीचा बुऱ्हाणपूर हा शिवाजीचा लडका जाळून खाक करणार. तरी सैन्याची आणि जहागिरीची मगरुरी त्याला इतकी होती की तो हातातली मोत्यांची माळच मोजत बसला होता. एक एक मोती मोजावा तसे एक एक खबर बादशहाला अस्वस्थ करीत होत्या. एव्हाना बादशहा आरी आला होता आणि ज्या ताजे हिंदसाठी त्याने आपला भाऊ बापाला कैद केलं, जीव घेतला होता, ते ताज त्याला त्याग करावा लागला ते केवळ शिवपुत्र संभाजी छत्रपती संभाजीराजे यांच्या युद्धनीतीमुळे, फितुरीमुळे. शंभू महाराजांना जेव्हा औरंग्याने कैद केलं तेव्हा औरंग्याने अजून एकदा सुटकेचा श्वास घेण्याचा प्रयत्न केला होता. पण शिवशंभू तत्वांनी त्या सैतानाला या मातीत श्वासही न घेऊ देण्याचा निश्चय केला होता. जेव्हा शंभू महाराजांचे निधन झाले तेव्हा बादशहा सुटकेचा श्वास घेणारच होता की अजून एक खबर बादशहाच्या उरावर येऊन बसली. "संभाजी नहीं रहा लेकिन स्वराज्य का छत्रपती अभी जिंदा है." आणि म्हणूनच औरंग्याच्या कानात ते अठरा वर्ष एक गर्जना गाजत होती. "हमारी मौत मराठों के हर घर एक नया संभा, एक नया शिवबा पैदा करेगी. लेकिन जब तू मरेगा औरंग, तो तेरे साथ तेरी ये सल्तनत भी मर जाएगी."